नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कुरकुरीत असे साबुदाणे वडे बनवतोय. उद्या आषाढी एकादशी आहे, त्यासाठी सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हे पहा किती कुरकुरीत असे साबुदाणे वडे तयार झालेले आहेत आपले. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण साबुदाणे भिजवून घेऊया. इथे मी एक वाटी इतके साबुदाणे घेतलेले आहेत, साधारण पाव किलो साबुदाणे छान स्वच्छ करून घ्यायचे, काय घाण असेल तर, कचरा असेल तर. आता आपण हे पहिल्यांदा धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला स्वच्छ असं पाणी यामध्ये घालायचं आहे. साबुदाणे छान भिजावेत, व्यवस्थित भिजावेत यासाठी प्रमाण सांगते. एक वाटी इतकेच आपण साबुदाणे घेतलेत, त्याच वाटीने आपल्याला तेवढंच पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा कमी जास्त घालायचं नाही, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. साबुदाणे छान पाच सहा तास भिजवून घ्यायचे आणि व्यवस्थित असे भिजलेत का हे पहा, बघूया. अजिबात पाणी शिल्लक नाही आहे, व्यवस्थित असे साबुदाणे आपले भिजवून तयार आहेत. हे पहा, एवढ्या पाण्यात अगदी बरोबर भिजतात साबुदाणे. हाताने बघा मी स्मॅश करून दाखवले. आता सर्वात पहिली स्टेप म्हणजे साबुदाणा वडा कुरकुरीत बनण्यासाठी हे साबुदाणे आपल्याला छान असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. संपूर्ण होत नाहीत पण शक्य तितके स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे कसं साबुदाण्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी असेल ते एकसारखं होतं. हे पहा अशा प्रकारे. आणि आपण जे बाकीचे पदार्थ घालतो ना ते छान मिक्स होतात आणि त्याचं पीठ खूप छान तयार होतं. हे पहा असं छान कुस्करून घ्यायचं हाताने. आता यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडवून घेतले, ते कुस्करून घालते असे छानपैकी. किसून घातले तरी पण चालेल, म्हणजे कसं लवकर मिक्स होतात. असं छान असं मिक्स करून घ्यायचे आणि बटाटा आणि साबुदाणे पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून छान कुस्करून पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा असा गोळा बनवून घेतला आहे मी. आता हे थोडं बाजूला ठेवूया. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, वाटीभर शेंगदाणे घेतलेत मी, शेंगदाणे सोलून घेतलेले नाहीत. आणि हिरव्या मिरच्या जेवढा वडा तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे मी तीन घेतल्यात. चमचाभर जिरं घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि जर आवडत असेल तर पाव चमचा इतकी साखर घालायची. संपूर्ण छान असं जाडसर वाटून घ्यायचं आणि आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत छान. हे पहा असं घालून घ्यायचं आणि अजून पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. बस इतकंच. खूप छान बनतात या प्रकारे बनवलेले वडे. नक्की एकदा तरी ट्राय करा. रेसिपीज आपल्या आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला परत आपण संपूर्ण पीठ असं छान मिक्स करून घेऊया. हे पहा अशा प्रकारे छान मिक्स झालं पाहिजे. मिरचीचा एखादा तुकडा असा जाडसर राहिला तरी काही हरकत नाही, खूप छान लागतो वड्यामध्ये खाताना. हे पहा असं छान मळून मळून घ्यायचं पीठ, म्हणजे कसं आपले वडे छान कुरकुरीत बनतात. आता हे आपण वडे बनवून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं वडा असं बनवताना, म्हणजे चिकटत नाही वडा.
तसं पण चिकटत नाही, कारण आपण व्यवस्थित असं पाणी घातलेलं आहे प्रमाण. आणि वडा जास्तीत जास्त आपल्याला पातळ बनवायचा आहे, शक्य तितका पातळ बनवायचा, म्हणजेच वडा छान फुगतो पण आणि कुरकुरीत पण बनतो. गोळा थोडा छोटा घ्यायचा, जसं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे मळून मळून घ्यायचा आणि असं दाबून दाबून शक्य तितका पातळ वडा बनवण्याचा प्रयत्न करायचा, कारण जितका वडा पातळ असेल तेवढाच तो जास्त कुरकुरीत बनतो आणि छान असा फुगून पण येतो तेलामध्ये. तेलामध्ये कसा वडा छान फुगवला जातो त्याची टीप देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे तळताना थोडेफार असे वडे बनवून घेते. चार पाच वडे बनवून झाले की मग आपण तळून घेऊया. हे वडे तळण्यासाठी तेल आपल्याला अतिशय असं कडकडीत पाहिजे. हे पहा, छान गरम झालेलं तेल पाहिजे आणि संपूर्ण वडा बुडेल कढईमध्ये इतकं तेल घालायचं आहे. नाहीतर आपण तेल कमी घालतो, मग वडा कसं छान फुलत नाही, कुरकुरीत बनत नाही. वडा छान सेट झाला की मग आपल्याला थोडंसं गॅस मीडियम आचवरती करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, असं गोल्डन कलरवरती आपण छान फ्राय करून घ्यायचे आहेत वडे. आणि वड्यावरती असं तेल सोडत राहायचं चमच्याने, आपण जसं पुरी फुगण्यासाठी कसं तेल सोडतो पुरीवरती त्याप्रकारे, म्हणजे वडा छान असा फुगतो आणि तेल व्यवस्थित कढईमध्ये असेल तर वडा हंड्रेड पर्सेंट कुरकुरीत बनतोच. नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपी, तुम्हाला नक्की कळेल. हे पहा, असे छान गोल्डन कलरवरती आपण वडे सर्व तळून घेऊया मस्तपैकी कुरकुरीत असे. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. आपण यामध्ये तिखट वगैरे वापरलेलं नाही आहे, लाल तिखट कलर येण्यासाठी, तरी पण वड्याला सुंदर असा कलर आलेला आहे, कारण आपण प्रमाण अगदी योग्य घेतलेलं आहे. नक्की एकदा बघा ट्राय करून. आता अजून बाकीचे वडे पण मी छान तळून घेते. वडा सोडताना गॅस थोडा मोठाच ठेवायचा. नंतर मग वडा जेव्हा सेट होतो तेला, म्हणजे आपण जेव्हा असं वडा पलटतो ना, तेव्हा पलटल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवरती मस्त छान असा कुरकुरीत वडा तयार होतो. हे पहा, मी सर्व वडे असे बनवून घेतलेत. खूप सुंदर कलर पण आला आहे आणि सु खूप असे कुरकुरीत पण झालेत. मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असणार त्याप्रमाणे मी दाखवते. अजिबात तेलकट वडा आपला झालेला नाही. हे पहा, कुरकुरीत असा छान मस्त वडा तयार झालेला आहे. चला तर मग भेटू नवीन रेसिपीसहित, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा.